BGT म्हणजे बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही इंडिया आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान सिसो सिरीज म्हणावी लागेल. दोन्ही टीमच्या खेळाडूंमध्ये तोच क्रेज आणि तीच ॲग्रेसिव्ह आणि तितकीच फॅन फॉलोईंग आणि बरेच काही. 1996ला ही सिरीज सुरू झाली. आता आत्ता सुरू झाली आणि आत्ताच हिला 17वी एडिशनमध्ये इंडिया 10 सिरीज जिंकली. ऑस्ट्रेलियाने 5 वेळा ट्रॉफी मारली तर एकदा सिरीज ड्रॉ झाली. तेव्हापासून आतापर्यंत पाहिले तर BGT trophy India आणि ऑस्ट्रेलिया फॅन्ससाठी एक क्रिकेट मास्टरपीस राहिले आहे. एकही सिरीज सिनेमापेक्षा कमी नव्हती. ऑस्ट्रेलिया सिनेमा त्यात प्रत्येक क्रिकेट प्रत्येकीय रावली आपल्याला पाहायला मिळते. पण यंदा सिरीज मात्र एकाच प्लेयरने गाजवली, ती म्हणजे की आपला बम बम Jasprit Bumrah. आपल्याला जबरदस्त बॉलिंगने कांगारूच्या दांड्या उडवणारा बुमराह इंडिया हुकूम एक्का ठरला आहे. त्यांनी बॉलिंग ॲग्रेसिव्ह बॅटिंगमध्ये कॅप्टनशिप यामध्ये पाहायला मिळाली. पण यामुळे भारताचा full time captain Rohit Sharma captainship जाते की काय असे सर्वांना वाटू लागले. इतकेच काय तर शेवटी मॅचमध्ये थेट कॅप्टन रोहितला डिचू मिळाला. यामुळे आता भारताचे टेस्टची जबाबदारी पुढे कोण सांभाळणार म्हणून जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार मित्रांनो, मी सुनील, तुम्ही पाहताय काहीतरी वेगळे. तुम्ही पाहताय. सुरुवातीचा आपण बुमराच्या BGT मधल्या एकंदरीत परफॉर्मन्सवर नजर टाकूया. एकाच टेस्ट सिरीजमध्ये परेशान इंडियासाठी सर्वाधिक विकेट घेणारा बॉलर ठरलाय. बुमराने आतापर्यंत सिरीजमध्ये 32 विकेटा घेतल्याने त्याने बिशन सिंग बेदी यांचा 1978मध्ये 30 विकेटाचा रेकॉर्ड मोडून हा पराक्रम करून दाखवलाय. STG टेस्टमध्ये पहिल्याच दिवशी बुमराने उखन गाजवला. आपण बळी बनला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दाबून थांबून पाठवले. त्यांनी हा रेकॉर्ड नोंदवला. पहिला पेशल असे दुसऱ्या पेशन्स, पहिली इनिंग विनिंग, दुसरी इनिंग असे बुमराच्या पेस आणि ओरकरची जादू सगळीकडे पाहायला मिळाली. भारताच्या फास्ट बॉलर मोहम्मद शमी नसल्यामुळे बुमराला इतके फास्ट बॉलिंगची हवा तशी साथ मिळाली नाही, परंतु त्याने एकट्याने कांगारूच्या गुंडे टाकाव्या लावल्या. त्यासोबतच तो कॅलेंडर इयरमध्ये 2024ला सर्वाधिक विकेट घेणारा भारतीय बॉलर सुद्धा ठरलाय. त्याने वर्षभरात अवघ्या 1492 इतक्या ओव्हर आणि 31 विकेटा काढल्या. चौथ्या टेस्टमध्ये ट्रॅक रोडच्या गाड्या गेल्यावरून तो 200 विकेट घेणारा बराच भारतीय बॉलर ठरलाय. टेस्ट क्रिकेटमध्ये आतापर्यंत भारताने तीन बॉलर शकता, बुमराह त्यापैकी एक आहे. याशिवाय आयसीसीच्या टेस्ट रँकिंगमध्ये सर्वात जास्त म्हणजे की एकूण 907 पॉईंट मिळवणारा भारतीय तो ठरलाय. हा रेकॉर्ड आतापर्यंत रवी बिश्नोईच्या नावावर होता. बीजीटी म्हणजे की बुमराह असा चमकलाय तो की आता भारतीय क्रिकेटचा ब्रँड झालाय. आता बुमराह टेस्ट कॅप्टनशिपच्या बाबतीत म्हणायला झाले तर तो की कपिल देव यांच्यानंतर टेस्टमध्ये कॅप्टन झालेला दुसरा बॉलर आहे. 2022मध्ये त्याने इंग्लंडविरुद्ध पहिल्या कॅप्टनशिप स्वीकारली होती. आतापर्यंत तो चार मॅचेसमध्ये दोन वेळा विजयी ठरलाय, तर एकदा त्याने नेतृत्व भारताचा पराभव झालाय. पण त्याच्या कॅप्टनशिपमध्ये एक वेगळाच अग्रेसिव्ह पाहायला मिळालाय. त्यामुळे भविष्यात नेतृत्वाची मदर त्याच्या खांद्यावर येऊ शकते. पण यामुळे रोहित शर्माच्या कॅप्टनशिपला धक्का लागू शकतो अशी बातम्या सध्या सोशल मीडियावर फिरत आहेत. अर्थात टेस्ट सिरीज संपल्यानंतर ड्रेसिंग रूममध्ये कोच गौतम गंभीरचे खेळाडूंसोबत काही गोष्टींवर वाद झाल्याच्या बातम्या फिरत होत्या. त्यामध्ये असे म्हटले जाते की रोहित शर्माची कॅप्टनशिप काढून इतर कुणाला तरी द्यावी. मात्र बुमराहने यावर पूर्ण विरोध देत म्हणाला की आमच्या कॅप्टनने मॅच न खेळता नेतृत्वगुण दाखवून दिले, याचा आमच्याकडे कोणतीही स्वार्थी नाही. टीमच्या सर्वोत्तम हित जे काही असेल ते आम्ही करायला सज्ज आहोत. त्यामुळे वाद रोहित आणि बुमराहमध्ये मुळीच राहिला नाही दिसून येते. पण रोहित शर्माच्या एकंदरीत नक्की विचार करू शकतो. पण भारताचा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये जायचे स्वप्न जवळपास दुसरे झाले. साऊथ आफ्रिका आधीच फायनलमध्ये जाऊन पोहोचली आहे, तर दुसरीकडे ऑस्ट्रेलिया फायनलमध्ये जाण्याचे स्ट्राँग चान्स आहे. यामुळे बीजीटीमधून तरी भारत सावरू शकतो. आपण आपल्या मेकडील टेस्ट क्रिकेट सांभाळण्यासाठी आता तरी भारतीय बोर्डने काहीतरी पाऊल उचलले पाहिजे असे यासाठी क्वचित बीसीसीआय बुमराहचा विचार करू शकतो अशी चर्चा आहे. यामुळे कपिल देव यांच्यानंतर भारताला दुसरा फुल टाईम बॉलर कॅप्टन मिळणार आहे का अशा महत्त्वाचे ठरते. क्रीडा विश्वासातील हाच घडामोडी जाणून घेण्यासाठी काहीतरी वेगळे या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईबर नक्की करा.